श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पुत्रदा एकादशीचे व्रत हे खूप खास मानले जाते. श्रावण महिन्यात येणाऱ्या पुत्रदा एकादशीला विशेष महत्त्व असते. हे व्रत ज्यांनी अपत्य प्राप्ती होत नसेल असे लोक खास करून करत असतात. त्याचबरोबर आपल्या घराच्या, पतीच्या, मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला हे पुत्रदा एकादशीचं व्रत करायचं असतं. एकादशीचं व्रत हे वर्षामध्ये चोवीस वेळा पाळले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये दोन वेळा एकादशी येते. एक कृष्ण पक्षात असते आणि दुसरी शुक्ल पक्षात एकादशीचं व्रत असतं. एकादशीचे व्रत हे भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मी यांना समर्पित आहे. या दिवशी पूजा केल्याने व्यक्तीला शुभ फळ मिळते. त्याचबरोबर व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होत असतात. ऑगस्ट महिन्यात पुत्रदा एकादशीचं व्रत हे पाच ऑगस्ट वार मंगळवार या दिवशी साजरे केले जाणार आहे. श्रावण महिन्यातील शुक्ल पक्षाची एकादशी तिथी ही सोमवारी चार ऑगस्ट रोजी सकाळी अकरा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि या तिथीची समाप्ती ही मंगळवार पाच ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून बारा मिनिटांनी होईल. अशा स्थितीत उदया तिथीनुसार पुत्रदा एकादशीचे व्रत हे पाच ऑगस्ट रोजी पाळले जाणार आहे. यावेळी एकादशीला रवी आणि भाद्रावास योगाचा शुभ संयोग असणार आहे. रवी योगात लक्ष्मी नारायणाची पूजा केल्याने निरोगी आयुष्याची प्राप्ती होत असते. यासोबतच व्यक्तीच्या आनंद आणि सौभाग्यात अपार वाढ होत असते. तर या दिवशी आपल्याला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. आपल्याला एक रुपयाचे नाणे या ठिकाणी ठेवायचे आहे. यामुळे वर्षभर आपल्या घरात धन, धान्य, संपत्ती, आरोग्य, आपल्या मुलांची प्रगती होत राहील. घरात इतका पैसा येईल की आपल्याला तो सांभाळता येणार नाही. असा हा प्रभावी उपाय आपल्याला करायचा आहे. हा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्रावणातील या पुत्रदा एकादशीला पवित्रोपणा एकादशी असे देखील म्हटले जाते. या एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा केली जाते. एकादशीला भगवान शिवाची पूजा केल्याने विशेष पुण्य प्राप्त होते. या दिवशी उपवास केल्याने संततीचे सुख, कौटुंबिक सुख आणि जीवनातील संकटांपासून मुक्तता मिळते. विशेषतः हे व्रत करणे जोडप्यांसाठी खूप फलदायी मानले जाते. ज्यांना मुले होत नाहीये त्यांनी आवर्जून हे एकादशीचं व्रत आवर्जून करायचं असतं. त्याचबरोबर आपल्या हिंदू धर्मामध्ये काही प्रभावी असे उपाय आणि सेवा सांगितल्या जातात. त्यातलाच हा जो प्रभावी उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. बघा, आपल्या घरामध्ये आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण पाहिजे तसा पैसा हा आपल्या घरामध्ये येत नाही. सतत अडचणी, अडथळे आणि दुःख आणि संकटांमध्ये आपला हा पैसा खर्च होऊन जात असतो.
आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबून जात असते. आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही. त्याचबरोबर घराला काहीतरी वाईट नजरदोष जे आहे तर ते लागलेले असतात आणि वाईट शक्तींमुळेच आपल्या घरामध्ये एखादा आपण व्यापार व्यवसाय करत असेल, एखादं आपलं छोटंसं दुकान असेल तर त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. प्रत्येक कामांमध्ये अडचणी आणि अडथळ्यांचा सामना हा प्रत्येकाला करावा लागत असतो. पण तेच जर आपल्या कुंडलीतील ग्रह हे व्यवस्थित असेल, आपल्याला शुभ परिणाम देत असेल तर आपल्याकडे पैसाही येतो आणि तो टिकून देखील राहतो आणि आपल्या मनातील इच्छा देखील पूर्ण होत असतात. त्यामुळेच आपल्या सर्व जे काही ग्रह आहेत तर त्यांना मजबूत करण्यासाठी, जीवनामध्ये जे पाहिजे आहे तर ते मिळवण्यासाठी आपल्या कष्टाला अर्थात पर्याय नसतो, पण कष्टाबरोबर नशिबाची साथ ज्यावेळेस मिळते त्यावेळेस अशक्य गोष्ट देखील शक्य होत असते. त्यासाठीच आपल्याला हे उपाय किंवा ह्या सेवा ज्या असतात तर त्या करायच्या असतात. त्यामुळे उद्या पुत्रदा एकादशीच्या दिवशी तुम्हाला काही प्रभावी असे उपाय करायचे आहे. उद्या तुळशीची पूजा आवर्जून करायची आहे, पण तुळशीला जल जे आहे तर ते चुकूनही अर्पण करू नका, कारण या दिवशी तुळशीने भगवान विष्णूंसाठी निर्जला उपवास केलेला असतो. त्याचबरोबर ज्यांना धनप्राप्ती, लक्ष्मीप्राप्ती संबंधीच्या अडचणी येत आहेत तर त्यांनी हा जो उपाय मी आता सांगणार आहे तर तो करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता ज्या वेळेस घरामध्ये मुलांच्या संबंधित अडचणी येत असतात, मुलं हट्टी असतात, चिडचिडे असतात, तर त्यापट असतात, त्यांच्यासाठी एक उपाय मी चॅनलवरती ऑलरेडी शेअर केलेला आहे. मुलांसाठी एक दिवा लावायचा आहे, तोही व्हिडिओ तुम्ही चेक करून घ्या, तुम्हाला त्याचाही खूप छान फायदा होईल. आणि हाही उपाय करा. आज घरामध्ये तुम्हाला म्हणजेच एकादशीला विष्णू सहस्रनाम, विष्णू सहस्रनामावली, व्यंकटेश स्तोत्रम यासारख्या सर्व स्तोत्रांचं आणि मंत्रांचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर संतान गोपाल मंत्र ज्यांना पुत्रप्राप्ती होत नाही तर त्यांनी आवर्जून आज घरामध्ये पठण करावा. आणि त्याचबरोबर तुम्हाला हा जो एक रुपयाच्या नाण्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. आपण माता लक्ष्मीचा ज्यावेळेस फोटो बघतो, मूर्ती बघतो, त्यावेळेस आपल्याला नेहमी देवी लक्ष्मीच्या हातातून कधी नोटा खाली पडताना दिसतात का, तर अजिबात नाही. आपल्याला नेहमी कॉईन्स, सोन्याचे कॉईन्स, चांदीचे कॉईन्स असे वेगवेगळ्या प्रकारचे कॉईन हातातनं खाली पडताना दिसत असतात. त्यामुळे देवी लक्ष्मीला जे एक रुपयाचं नाणं असतं किंवा कोणतंही जे नाणं असेल तर ते अतिशय प्रिय असतं आणि ह्या नाण्यांपासूनच जर आपण हा उपाय केला तर याचा आपल्याला खूप छान फायदा जो आहे तर तो होत असतो. तर आता हा उपाय कसा करायचा आहे यासाठी तुम्हाला एकादशीला सकाळी लवकर उठायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे आणि त्यानंतर आंघोळ करायची आहे. हा उपाय घरातील महिला असेल, पुरुष असेल, कोणीही करू शकतं. जर घरच्या कुलस्त्रीने हा उपाय केला, कुलस्त्री जी साक्षात लक्ष्मी असते, तर तिने जर हा उपाय केला तर याचे अजून चांगले फायदे हे तुम्हाला बघायला मिळतील. पण जर सुतक पिरियड्स असेल तर तुम्हाला हा उपाय करता येणार नाही.
आता हा उपाय कसा करायचा ते आपण बघूया. त्यामुळे जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती अगदी भरभरून कृपा होईल. एक रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे एक रुपयाचं नसेल तर तुमच्याकडे जे कोणतं नाणं असेल तर ते तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला देवघरासमोर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती प्रज्वलित करून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, तुम्हाला थोडंसं पाणी घ्यायचं आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. त्यासमोर ते प्लेट ठेवायचे आहे. त्यामध्ये तुम्हाला हे एक रुपयाचं नाणं जे आहे तर ते ठेवायचं आहे. अकरा वेळेस तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करत करत त्या नाण्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. नंतर हे पाणी तुम्ही झाडांना टाकून दिलं तरी चालेल. नंतर हे नाणं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, त्यावरती हे नाणं ठेवायचं आहे. नाण्याला हळदी, कुंकू, अक्षदा, एखादं फूल असेल तर फूल आणि तुळशीचं एक पान तुम्हाला अर्पण करायचं आहे. याची पोटली तुम्हाला बांधायची आहे. फूल जे आहे तर ते काढून घ्यायचं, तुळशीचं पान तसंच ठेवायचं आहे. ही पोटली बांधायची आहे. पोटलीला धूप, दीप, अगरबत्ती, दिवा वगैरे दाखवून घ्यायचा आहे. ही पोटली हातामध्ये धरायची आहे आणि तुम्हाला विष्णू सहस्त्रनामावलीचं पठण करायचं आहे. विष्णू सहस्त्रनामावलीमध्ये भगवान विष्णूंची एक हजार नावं आपल्याला सांगितली जातात. सहस्त्रनामावलीचं पठण केल्यामुळे देवी देवता हे खूप पटकन आपल्यावरती प्रसन्न होत असतात. त्यानंतर ही पोटली जी आहे तर ती आपल्या देवघरामध्ये एक पाच ते दहा मिनिट ठेवायची आहे. नंतर उचलून तुमच्या पर्समध्ये, पाकिटामध्ये, तुमच्या गल्ल्याच्या, व्यापाऱ्याच्या, व्यवसायाच्या ठिकाणी ठेवायचे आहे. अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तुम्ही करून बघा, खूप छान याचा फायदा तुम्हाला बघायला मिळेल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या एका छानशा नवीन व्हिडिओत नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.